One day an ant fell into a pond. It could not come out. म्हणजे एक दिवस एक मुंगी तळ्यात पडली. ती बाहेर येऊ शकत नव्हती. A pigeon sitting on a tree saw it. The pigeon threw a leaf into the pond. म्हणजे झाडावर बसलेल्या कबुतराने ते पाहिले. कबुतराने एक पान तळ्यात फेकले. The ant climbed onto the leaf. It safely came out of the pond. म्हणजे मुंगी पानावर चढली आणि ती सुरक्षितपणे तळ्यातून बाहेर आली. After a while, a hunter saw the pigeon. He aimed at the pigeon with a gun. म्हणजे थोड्या वेळाने एका शिकाऱ्याने कबुतराला पाहिले. त्याने कबुतरावर बंदुकीने नेम धरला. The ant saw this. It climbed up his foot and bit him. मुंगीने हे पाहिले. ती त्याच्या पायावर चढली आणि त्याला चावली. The hunter cried. He missed his aim. The pigeon heard the gunshot and flew away. शिकारी खूप ओरडला. त्याचा नेम चुकला. कबुतराने गोळीचा आवाज ऐकला आणि ते उडून गेले. तर विद्यार्थी मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं की helping others in need creates a circle of goodness. What you give comes back to you again. म्हणजे गरजू लोकांना मदत केल्याने चांगुलपणाचे एक वर्तुळ तयार होते. जे तुम्ही इतरांना देता ते तुमच्याकडे परत येते. हे या स्टोरीचे मराठीमधलं भाषांतर आहे. ते तुम्ही उद्या गृहपाठाच्या वहीत शाळेत येताना लिहून आणायचं बरं का. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.